Season 1, दोन जीवांच प्रेम, Ayush Avni. Okay, part आहे 14, 14. सो Ayush चं अवनीला प्रपोज करून झाला आणि अवनीने प्रपोजल ॲक्सेप्ट पण करून झालं. Ayush बोलतो, आजपासून आपण एक नवीन लाईफ जगणार आहे आणि मला प्रत्येक परिस्थितीत तुझी साथ हवी आहे. Avni बोलते, मी प्रत्येक परिस्थितीत तुझ्यासोबतच असणार आहे. तर Ayush बोलतो, चल मग आता डोळे बंद कर. Avni बोलते, अरे आता पुन्हा काय आहे? Ayush बोलतो, काही नाही ग, तू कर ना. Avni बोलते, हां ठीक आहे, करते. Ayush तसंच अवनीला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातो, जिथे एक टेबल लावलं असतं आणि त्या टेबलवर खूप मस्त मस्त जेवण ठेवलेलं असतं. आणि मग अवनीला मस्त चेअरवर बसवतो आणि जेवणाचं ताट बनवतो. या वाव. <laughs> आणि मग अवनीला डोळे उघड बोलतो, तर ती उघडते आणि तिथे एकच लाईट असतो, तो म्हणजे फक्त त्यांच्यावरच फोकस केलेला असतो. मग हळूहळू एक एक लाईट ऑन होतात, तर Avni ते सर्व दृश्य बघून अगदी मनापासून पूर्ण हॅपी हॅपी होऊन जाते आणि ब्लशिंग स्माईल करते. आणि जेव्हा समोर बघते तर Ayush तिच्याकडे जेवणाचा घास हातात घेऊन तिला भरवायला रेडी असतो. Ayush बोलतो, चल चल पटकन आ कर आणि मग बोल जे बोलायचं आहे ते. तर Avni आधी आ करते, तसंच खाऊन घेते आणि मग बोलते, wow, so much happiness. Avni बोलते, माझ्या पूर्ण आयुष्यात मी इतकी हॅपी कधीच नाही झाली जितकी आज झाली, आणि मी मरून पण गेले ना तरी हे मोमेंट्स नाही विसरू शकत. मी तुला जास्त काही नाही, फक्त एकच बोलणार, मी तुझ्यावर अगदी मनापासून जीवापाड प्रेम करते आणि पूर्ण आयुष्यभर हे प्रेम असंच राहील याची खात्री मी तुला देते. Ayush बोलतो, ठीक आहे, पण एक प्रॉमिस मात्र नक्की कर आणि तो म्हणजे जीवनात कधीच मरायच्या गोष्टी परत तरी कधी करू नको. Avni बोलते, मी तुला प्रॉमिस करते की यापुढे असं मरणाच्या गोष्टी कधीच नाही करणार. Ayush बोलतो, thanks मेरी जान. Avni बोलते, चल आता मी तुला खास भरवते, आ कर बरं तू. अय हय. Ayush बोलतो, आ. Avni बोलते, हा हे घे खा. Ayush बोलतो, वाव वाव वाव, या कोमल कोमल नाजूक हाताने खाऊन जरा जास्तच भूक लागत आहे का? Avni बोलते, बरं ठीक आहे, भरवते ना मग मी. सो मग दोघेही एकमेकांच्या हातांनी छान जेवण करतात. Ayush बोलतो, चल ग आता डोळे बंद कर. Avni बोलते, अरे देवा, पुन्हा राहिलंच का काहीतरी? Ayush बोलतो, हो मग. Avni बोलते, बरं करते. Ayush अवनीला उचलून दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातो. तर त्या रूममध्ये पूर्ण गुलाबाच्या पाकळ्या असतात सगळीकडे आणि भिंतीवर रोमॅन्टिक कपल्सचे छान छान क्यूट क्यूट असे फोटोज लावलेले असतात आणि सर्वात मोठी एक फोटो फ्रेम लावलेलं असतं आणि ती फोटो त्या दोघांची असते. Ayush बोलतो, डोळे उघड ग. Avni डोळे उघडते पण काहीच नाही दिसत तिला, कारण लाईट्स ऑफ असतात. आणि मग पहिला लाईट ऑन होतो तो म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांवरचा. Avni बोलते, oh my god, I just love this rose petals, wow sweet cute hubby, I love you so much, wow.
इतकं छान, इतकं क्यूट, इतकं ब्युटिफुल सरप्राईज. आणि मग दुसरा लाईट ऑन होतो, तो म्हणजे भिंतीवरचा, ज्यामध्ये पूर्ण रोमॅन्टिक कपलचे फोटोज असतात. तर Avni पटकन बघताच Ayush ला खूप टाईट हग करते. Avni बोलते, I love you so much, I love you more than anything, I just love you more more more. Ayush बोलतो, I love you lot Sonu, I love you more than this world, I just love you so much. Avni बोलते, नालायक, मागितल्याशिवाय तर मी किस करणार नव्हतेच, पण हे सर्व बघून आता खरंच मला राहवलं नाही आणि करून टाकले. Ayush बोलतो, इतकं खुश बघून आणि इतकी छान ब्लशिंग स्माईल करताना बघून मला पण नाही राहवलं आणि मी पण किस करून टाकलं. Ayush Avni एकमेकांना बघून मस्त असं ब्लशिंग स्माईल करत असतात. So next part is coming soon guys. पुढल्या पार्टमध्ये काहीतरी चांगलाच स्पेशल घडणार आहे आणि त्यासाठीच हे दोघे आता त्या रूममध्ये आले आहे. सो रायटर आहे Shubh Wasekar.